नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. ऑपरेशन सिंदूर अजूनही संपलेलं नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परवा पत्रकार परिषदेत जाहीर केलं होतं. ऑपरेशन सिंदूरमुळं पाकिस्तान जो दहशतवाद पोसत आहे त्याचा बिमोड करण्याचं पहिलं पाऊल का होईना भारतानं टाकलं होतं. आणि या ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या काही कारवाया होतात त्या संदर्भात देशाला, देशातील नागरिकांना माहिती होण्यासाठी भारतीय लष्करानं दररोज सकाळी 10च्या दरम्यान त्या काळात पत्रकार परिषदेचं आयोजन करून भारतीय सैन्यानं काय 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 केलं आहे आणि आपल्या शत्रूंना आपल्या काय केलं आहे याची माहिती दिली जात होती. या पत्रकार परिषदेला परराष्ट्र खात्याचे सचिव मिस्त्री आणि त्यांच्यासोबत भारतीय सैन्य दलातील कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर यामिनी सिंग या दोघी पत्रकारांना ही माहिती देत होत्या. आणि नेमकं हेच भारतीय जनता पक्षाचे कॅबिनेट मंत्री असलेले मध्य प्रदेशातील विजय सिंग यांना कॅप्टन सोफिया कुरेशी यांचं त्या पत्रकार परिषदेत हजर राहून पत्रकारांशी संवाद साधणं बोचलं दिसतंय. आणि त्यांनी मग परवा आपल्या एका कार्यक्रमात बोलताना कर्नल सोफिया कुरेशी यांना त्या दहशतवाद्याच्या बहीण आहेत असं संबोधलं आणि ह्या वाचाळवीराच्या अशा बोलण्यानं एकच गदारोळ उडवला. हा गदारोळ एवढा होता, टोकाला गेला की तो शमता शमण्याची शक्यता नव्हती. अखेर मध्य प्रदेश उच्च न्यायालयानं याची गंभीर दखल घेतली आणि पोलिसांना या वाचाळवीर मंत्री विजय शहा याच्या विरोधात FIR दाखल करण्याचे आदेश दिले आहे. विजय शहांना नंतर उपरती पण झाली, त्यांनी याबाबत माफीही मागितली आहे, परंतु कोर्ट या माफीला माफ करण्यास तयार नाही. कोर्टानं विजय शहा यांच्या विरोधात FIR नोंदवण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत आणि मध्य प्रदेश पोलीस कदाचित आज या वाचाळवीर भाजपच्या मंत्र्याविरोधात FIR दाखल करण्याची शक्यता आहे. एकंदरीत पाहता आज अजूनही पाकिस्तानचे छुपे हल्ले अधूनमधून चालूच आहे. परवा भारतानंही जम्मू काश्मीरमध्ये 3 अतिरेक्यांचा खात्मा केला आहे आणि आपणास कोणते अतिरेकी हवे आहेत याची चित्रही प्रकाशित केली आहे. असो. काल महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धाराशिव शहरातही जवळपास 12 मंडळांनी मिरवणुका काढल्या होत्या आणि यातील काही मंडळांच्या मिरवणुका ह्या मिरवणुकाच कशाला काढतात असं लोकांचं मत लोकांनी मत नोंदवण्यापर्यंत त्यांचा तो कालवा चालूच होता. कारण डीजेचे अगदी कर्णकर्कश आवाज, बीभत्सपणे नाचणं, तर्र झालेले सगळे निम्मी मिरवणुकीत सामील झालेले लोक आणि बेशिस्तपणा यामुळं अनेक चौकात ट्रॅफिक जाम पण झालं होतं. यामुळं पोलीस पण वैतागलेले होते. मात्र यात वेगळेपण असणारी अशी मंडळं पण होती. त्यात मावळा प्रतिष्ठान हे एक होय. मावळा प्रतिष्ठान मंडळानं छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. <clears throat> जयंतीनिमित्त छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला माजी नगर अध्यक्ष मकरंद उर्फ नंदूभैया राजे निंबाळकर यांच्या हस्ते ते पूजन करण्यात आलं. नंदुराजेंनी संभाजी महाराजांना अभिवादन केलं. त्यानंतर <clears throat> मावळा प्रतिष्ठाननं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि या रक्तदान शिबिरात एक दोन नव्हे तर तब्बल 243 जणांनी रक्तदान केलं. या रक्तदात्यात युवकांबरोबर युवतींचाही मोठ्या प्रमाणावर सहभाग होता आणि या रक्तदात्या जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनपर अशी पुस्तकं मावळा प्रतिष्ठाननं भेट दिली. तर तिकडं <clears throat> Shivsai प्रतिष्ठानंही असंच वेगळ्या स्वरूपाचं काल छत्रपती संभाजी महाराज जयंतीचं आयोजन केलं होतं. या मंडळाचे शेखर घोडके, अभिजित देशमुख, संकेत सूर्यवंशी आदींनी एकत्र येत खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन केलं आणि गरजू अशा 11 महिलांना शिलाई मशीनचं वाटप त्यांनी केलं होतं. असं वेगळेपणा असलं तर मग त्या ज्या पुरुषाचं आपण जयंती साजरी करतो त्यांच्या कार्याला पुढं नेण्याचं काम आपण करत असतो हे दाखवून देणारी पण मंडळी आहेत. आणि दुसऱ्या बाजूला बीभत्सपणा, कर्णकर्कश आवाज, उगीच दिखावा करण्यासाठीच्या मिरवणुका अशीही मंडळं आहेत. तेव्हा आता यापुढं देणगी देणाऱ्यांनी पण आपण खऱ्या अर्थानं कुठल्या मंडळाला देणगी द्यावी याचाही विचार करणं गरजेचं आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.